सो milind सरांच्या नवीन घरी ठाण्याच्या आलेलो आहोत आपण आणि आपण बाहेरच बघितलं कसलं सुंदर अ, घर सुरुवातीपासूनच आपल्याला ओपनिंग एरियापासून पाहायला मिळत आहे. सर, खूप सुंदर घर आहे आणि माझं घर सुट्टी आणि बरंच काही या शोमध्ये तुमचं स्वागत आहे, कारण नवीन घर आहे तुमचं ठाण्याचं, म्हणजे ते अजून कुठेच दिसलेलं नाहीये, माझ्या शोमध्ये पहिल्यांदा दिसेल, पण घर खूप छान आहे. कसं वाटतंय नवीन घरात आणि किती दिवस झाले राहताय आता घरात या?
नाही नाही कुठली नवीन गोष्ट ही छानच वाटते, मस्त असते ती आणि एक छान फील असतो आपल्याला नवीन अ, वस्तू मिळाल्यानंतर.
हम्म. हम्म.
महत्त्वाचं आहे की ती मेंटेन करणं.
येस.
आणि अ, हे माझं तसं मेन घर नाही आहे.
हम्म.
हे ठाण्यात मी शूटिंग करत होतो म्हणून मला ठाण्यात घर घेणं आवश्यक होतं. भाडे भाडं देऊन अ, राहण्यामध्ये मला काही अ, म्हणजे आवडत नव्हतं.
<laughs> हम्म.
दुसऱ्याच्या घरात राहायचं म्हणजे तिथे खिळा पण मारता येत नाही आपल्याला, अ, जसं जगायचं असतं तसं जगता येत नाही. आपल्या आपल्या चार भिंतीत, मग ती एक छा साधी आपली छोटी झोपडी जरी असेल तरी ते आपलं असतं.
बरोबर. हम्म.
असं आपलं घर पाहिजे होतं. सिरियल पाच वर्ष चालली होती आणि अ, माझं घर खरं तर अंधेरीमध्ये, पण हे छान वाटतं.
हम्म.
बरं, या हे सगळं जे छान आहे याच्यात माझं काहीच कॉन्ट्रीब्युशन नाही आहे.
अच्छा.
कारण हे घर जेव्हा घेतलं त्यावेळेला माझ्याकडे तर वेळ नव्हता अजिबात, कारण चौदा तास आम्ही शूटिंग करत होतो.
हम्म.
त्यामुळे या घराचे सगळे डिसिजन्स दीपानी घेतले आणि अ, या घराचं सगळं क्रेडिट ना अ, एक कपल आहे जे दोघे आर्किटेक्ट आहेत, अ, गुरु पेडणेकर आणि मोनिका पेडणेकर.
हम्म. हम्म.
हे सगळं जेवढं केलं आहे,
हम्म.
किचन, हॉल, ते अ, बाहेरचं जे पॅसेज, सेफ्टी डोअर वगैरे, हे त्यांनी बारा दिवसात केलं.
बाहेरचा पॅसेज. बापरे.
म्हणजे अनबिलिव्हेबल आहे.
हम्म.
मला त्यांनी आमची जेव्हा पंधरा दिवस आधी भेट झाली तेव्हा त्यांनी मला सांगितलं की तुम्ही आता कंप्लीट झाल्यावरच घरी या, तुम्ही आत आधी येऊच नका.
<laughs> हम्म.
तरी एक दिवस मी रात्री मी आणि दीपा क्युरिओसिटी म्हणून लपून आलो होतो आणि म्हणजे दोन दिवसात एवढं काम झालं, अरे चार दिवसात एवढं काम झालं, असं ते होतं.
बापरे. हम्म.
आणि त्यांनी फायनली मला बाराव्या दिवशी घरात एंट्री केली आणि हे दिलं. म्हणजे मला तर कधी कधी गंमत वाटते, आपण हे अं, जेव्हा मी बंगल्यांमध्ये शूट करतो, म्हणजे शूटिंग सेट, म्हणजे मी बालाजीच्या सिरियल्स केल्या आहेत, मी राजन शाहींच्या सिरियल्स केल्या आहेत, चार चार सेट आहेत आणि त्याच्या सेटवर नुसत्या वस्तू जर बघितलं ना तर त्यांचं एक गोडाऊन आहे.
अर्थात. हम्म. हा. हा.
एकता कपूरचं तर बालाजीचं जे गोडाऊन जर बघितलं ना, म्हणजे त्यांनी कधीतरी मुंबईकरांना किंवा ज्या ऑडियन्सला ना कधीतरी ही टूर द्यायची, जसं आता फिल्म सिटीची टूर देतात ना, तर या प्रोडक्शन हाऊसची टूर द्यायची आणि त्यांच्याकडे इंटिरियर्सचा भंडार आहे.
हा. ओ हा. बापरे.
म्हणजे इतके मोठे मोठे गोडाऊन्स आहेत आणि प्रत्येक लॅम्पशेड्स शंभर दोनशे लॅम्पशेड्स, त्याचे पडदे तर असे पडदे, फ्रेम्स तर फ्रेम्स फ्रेम्स फ्रेम्स, लाईटिंगचं वेगळं, इतके आर्टिफॅक्ट्स असतात.
वाह!
आणि राजन शाहींकडे पण, राजन शाहींचे चार सेट आहेत तिथे फिल्म सिटीमध्ये.
हं.
मला तर खूप गंमत वाटते.
हं.
त्यामुळे मला ना या गोष्टींचं फार अप्रूप नाही.
एक्झॅक्ट. पण आणि तुम्ही आत्ता म्हणालात मिलिंद सर, की एकता कपूरच्या म्हणजे बालाजी टेलिफिल्म्सच्या बऱ्याच मालिका अ, तुम्ही केल्या आहेत. तर तो एक एक्सपिरियन्स आणि आत्ता मगाशी बोलताना एक रेफरन्स निघाला तुमचा, की आत्ता तुम्ही पुन्हा एकदा हिंदीकडे वळताय. सो आगामी प्रोजेक्ट्स विषयी पण मला जाणून घ्यायचंय आणि तो जुना एक्सपिरियन्स पण, जिथे तुम्ही बारा बारा सिरियल्स बालाजी टेलिफिल्म्सच्या केल्या आहेत. सो तो एक्सपिरियन्स, कारण मगाशी कुठेतरी त्या इंटिरियरच्या गोष्टी बोलताना पण ते तो उल्लेख आलाय, म्हणून मला आवर्जून विचारावं असं वाटेल तुम्हाला, की आत्ता हिंदीकडे ओढा चाललाय तर पुन्हा एकदा.
मी पूर्वी हिंदीच करत होतो, मी मराठी कधीच करत नव्हतो.
हं. हं.
आणि मी मराठीकडे वळलो तर मराठी सिनेमांसाठी वळलो.
एक्झॅक्टली.
जे मी आता एक केदार शिंदे यांची एक फिल्म कंप्लीट केली आता, झापूक झुपूक, जी पंचवीस एप्रिलला रिलीज आहे, जिओ स्टुडिओ
हं. हो. हं. वाह!
आणि केदार शिंदे प्रोडक्शनची ती फिल्म आहे. सूरज चव्हाण त्याचा हिरो आहे आणि खूप भन्नाट इंटरेस्टिंग फिल्म केली आहे.
हो.
तर मी फिल्मचा सुरुवातीपासून फिल्मचं माझ्या माझं फिल्मवर प्रेम आहेच, फिल्म्स तर मी करणारच आहे. आणि मी पूर्वी हिंदी खूप केलं, मध्ये मराठी करायला सुरुवात केली. शशांक सोळंकी माझा मित्र, त्यांनी मला सारे तुझ्यासाठी आणि तू अशी जवळी राहामध्ये त्यांनी मला काम दिलं आणि मी त्याच्यात केलं.
येस. हं.
मला मजा आली मराठी करायला. खूप छान मराठीची टीम भन्नाट असते, मराठीची कथा छान असते, लेखक छान असतात, दिग्दर्शन त्याचं छान असतं आणि घरगुती वातावरणामध्ये ती तयार पण होते आणि ती बघणारे लोकंसुद्धा आपलेच मराठी लोक असतात.
बरोबर. हं.
आता आई कुठे काय करते हे नॉन महाराष्ट्रीयन नी पण बघितलं, पण बहुतेक नाईंटी पर्सेंट मराठी लोकांनी ती बघितली.
हं.
त्यामुळे त्यांच्यासाठी करायला मला आवडतंच, मग ते मी करणारच आहे.
हं.
मराठी आलं तरी करणार, पण आता माझा थोडा कल हिंदीकडे पण जाणार आहे, कारण मी केलेलंच आहे हिंदी.
ओके.
थोडासा त्याचं रेंज किंवा त्याचा ऑडियन्स ऑल ओव्हर इंडिया किंवा युनिव्हर्सल असल्यामुळे हिंदी पण करणार आहे.
वास्ट आहे. हं.
त्यामुळे I am open. आता आता कसं सिरियलमध्ये एक सिरियल करत असताना तुम्ही दुसरं कुठलं कमिट करू शकत नाही आणि इतकी सक्सेसफुल सिरियल नंतर I want to explore little more.
बरोबर.
मग मी कदाचित हॉलिवूड करीन.
हं. हं. पण हिंदीच्या ऑफर्स आल्या आहेत का? म्हणजे अ, येतात बऱ्याच?
मला ऑफर सातत्याने येत आहेत.
हं.
मला ऑफर्स, आई कुठे काय करते, I am so thankful to Rajan Shahi, Namita, की यांच्या सक्सेसमुळे माझ्याकडे असंख्य ऑफर्स आहेत.
हं.
आणि बरं स्टार बरोबर माझे इतके इतके छान संबंध पाच वर्षात झाले की मला स्टार व मध्ये काम मिळणारच आहे हे मला माहिती आहे की ते एक असं असं चॅनल आहे की जिथे मला ओपनली हक्काचं चॅनल आपण म्हणतो तसं.
हक्काचं चॅनल म्हणू शकतो.
तर आणि अ, हे जे ऑफर्स येत आहेत, तर मला आज थोडा चॉईस पण आहे की हे करायचं का. आता मी कमिट करायचं, कारण एक एकदा कमिट केलं आणि सिरियल कमिट केली तर ती पाच वर्ष चालू शकते, दहा वर्ष चालू शकते आणि मग तुम्ही मी दुसरं काही करत नाही.
बरोबर.
मी दुसऱ्या बाकीच्या ॲक्टरसारखं हे पण कर, ते पण कर, ते पण कर असं करणार नाही आहे.
हं.
मला नाटकांच्या ऑफर्स येत आहेत आणि आलेल्या आहेत की नाटक, अ, तर त्याच्यावर पण माझा विचार चालला आहे की काय एक ॲक्टर आहे ना, त्यांनी अ, त्याला एक्सप्लोअर करणं.
अच्छा. ओके. एक्सप्लोर करणं गरजेचं आहे.
So I will take my time and do.
हं. Okay. पण प्रायोरिटी आत्ता तुम्ही थोडंसं हिंदी म्हणताय म्हणून?
प्रायोरिटी मला असं वाटतं अ, हिंदी, मराठी किंवा हॉलिवूड, इंग्लिश ही प्रायोरिटी नाही आहे. चांगलं काम करणे, जे काम आपल्याला समाधान देईल.
हं.
दुसरं, नुसतं मलाच समाधान मिळून चालणार नाही, की मायबाप प्रेक्षकांना समाधान मिळायला पाहिजे, त्यांना आवडायला पाहिजे.
हं.
मी जे काम करतो ते त्यांनी जर ॲप्रिशिएट केलं नाही किंवा त्यांनी एक्सेप्ट केलं नाही तर मला आवडून काहीच उपयोग नाही. मी मला स्वतःसाठी मी पिक्चर बनवला तो आणि तो तू तुम्हीच बघा म्हणतील ते, असं नको व्हायला की आपण जे करतो ते, आता मी तेवीस वर्षाचा असल्यामुळे माझ्या वयाला सूट होईल असे रोल्स असे रोल्स मिळायला पाहिजे.
हं. <chuckles> <laughs> <laughs> <laughs>